तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे आता की स्विंग ट्रेडिंगसाठी चांगला प्रॉफिट देणारा स्टॉक, म्हणजे काही दिवसातच आपल्याला प्रॉफिट देणारा स्टॉक शोधायचा आहे. यासाठी तुम्हाला मी काही इंडिकेटर्स सांगणार आहे, काही टूल्स सांगणार आहे की कसे हे आपण ट्रेंड कसा बघायचा किंवा तुम्ही कुठे स्टॉक घ्यायला हवा, कुठे काढायला हवा, हे सगळं मी सांगणार आहे. शिवाय आपण एका chart वरती देखील एखादा स्टॉक कसा शोधायचा हे आपण पाहणार आहोत. हे अत्यंत सोपं आहे. एकदा तुम्हाला सगळे माहीत झालं, प्रॅक्टिस झाली की तुम्हीसुद्धा पाच मिनिटात स्टॉक शोधून काढाल आणि पाच मिनिटात स्टॉक शोधून आठ पंधरा दिवसात काय जो असेल तो तुम्हाला प्रॉफिट कमवून तुम्ही बाहेर पडाल, हे नक्की आहे. फक्त त्यासाठी मात्र संयम हवा, शिस्त हवी आणि मुख्य म्हणजे प्रॅक्टिस हवी. भरपूर प्रॅक्टिस करा, बॅक टेस्ट करायच्या की तुम्हाला ॲटोमॅटिक जजमेंट मिळत जाईल. आणि एकदम सोपं आहे मित्रांनो. जेव्हा तुम्ही शेवटी हा व्हिडिओ झाल्यानंतर नक्कीच म्हणाल की फारच सोपं आहे, हे आम्हाला आधी का नाही समजलं. नमस्कार मित्रांनो, Gyan ranjan मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्याच आपण व्हिडिओमध्ये पाहिलं की एक स्विंग ट्रेडिंगची सोपी स्ट्रॅटेजी, आणि ह्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला याबद्दल तुमचा मी आभार मानतो. आणि त्याच वेळेला मला असं विचारलं गेलं की स्टॉक शोधण्याचा काही सोपा मार्ग आहे का, किंवा हा स्विंग ट्रेडिंगचा स्टॉक कसा शोधायचा. तर आज आपण तेच पाहणार आहोत की स्विंग ट्रेडिंगमधील स्टॉक कसा शोधायचा की जो आपल्याला काही दिवसात प्रॉफिट मिळवून देऊ शकेल.
आता स्विंग ट्रेडिंगसाठी योग्य स्टॉकची वैशिष्ट्ये. स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक निवडताना काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आपण. पहिली गोष्ट आहे की मध्यम अस्थिरता म्हणजे मॉडरेट व्होलॅटिलिटी. स्टॉकमध्ये हालचाल पाहिजे, मुवमेंट पाहिजे, परंतु ती जास्त पण असता कामा नये, म्हणजे हाय व्होलॅटिलिटीसुद्धा असता कामा नये. स्टॉकने दिवसाला साधारण दोन ते पाचच्या टक्केच्या दरम्यान हालचाल केली पाहिजे. दोन नंबर दोन, जास्त लिक्विडिटी म्हणजे हाय लिक्विडिटी. आता लिक्विडिटीचा अर्थ असा असतो की जेव्हा तुम्ही स्टॉक विकायला काढता त्यावेळेला तुम्हाला समोर घेणारा उभा टाकला पाहिजे, म्हणजे त्यात खरेदी विक्री ही स्टॉकमध्ये झाली पाहिजे, म्हणजे ट्रेडिंग व्हॉल्यूम जास्त असायला पाहिजे. थोडक्यात कमी लिक्विडिटी जर असेल तर आपण फसण्याचा शक्यता जास्त असते. मित्रो, तुम्हालाही माहितीच आहे की स्टॉक मार्केटमध्ये तीन ट्रेंड असतात. एक अप ट्रेंड असतो, एक डाऊन ट्रेंड असतो आणि एक साईडवेज ट्रेंड असतो. अप ट्रेंड हा स्विंग मार्केटसाठी आवश्यक आहे किंवा डाऊन ट्रेंडसुद्धा स्विंग मार्केटसाठी चालू शकतो. असे आपल्याला स्टॉक शोधायचे आहेत. साईडवेज मार्केटमध्ये आपण परत फसू शकतो, कारण तिथे किमती जास्त अशा वर खाली होत नाही, त्यामुळे फसण्याची शक्यता जास्त असते. ट्रेंड हा आपला मित्र आहे. आता या मित्राची आपल्याला परीक्षा घ्यायला लागेल, कारण तो खरोखर अप ट्रेंडमध्ये आहे का हे बघण्यासाठी यासाठी टाईम फ्रेम वापरायला लागेल आपल्याला. त्यामध्ये एक आहे डेली, weekly आणि वन आवर असे chart च्या टाईम फ्रेम जर आपण वापरले तर आपल्याला समजू शकतं की हा स्टॉक जो आहे तो अपट्रेंडमध्ये आहे की नाही. त्यानंतर फाय मिनिट्सचा chart लावून आपण तिथे डिसिजन घ्यायचा आहे. आता स्टॉक निवडण्यासाठी टूल्स, पहिलं स्कॅनर वापरा. अनेक ट्रेडिंग प्लॅटफॉर्म्समध्ये स्टॉक्स फिल्टर्स करण्यासाठी स्कॅनर्स उपलब्ध असतात. उदाहरणार्थ ते स्टॉक जे त्यांच्या बावन्न आठवड्याच्या उच्च किंवा निम्न किमतीच्या जवळ आहेत, म्हणजे फिफ्टी टू वीक हाय आणि फिफ्टी टू वीक लो असे स्टॉक आपल्याला मिळू शकतात. स्टॉक्स ज्यांचा RSI हा सत्तर किंवा तीसच्या जवळ आहे असेही आपल्याला स्टॉक मिळू शकतात. यामध्ये जे पहिलं आहे फिफ्टी टू वीक हाय आणि लो, हे एन एस सीमध्ये कसं शोधायचं हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आता दुसरं टूल आहे moving average. पन्नास दिवस किंवा दोनशे दिवस moving average आपण असे वापरायचे, ते टूल वापरायचं. जर स्टॉक पन्नास दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर जर असेल तर तो अपट्रेंड दर्शवतो आणि तिथे आपण बाय करू शकतो. आता तिसरं टूल आहे सपोर्ट आणि रेझिस्टन्स, म्हणजे डिमांड आणि सप्लाय. आता chart वर जर आपण पाहिलं तर आपल्याला बऱ्याच वेळा असं दिसतं की इथे किमती अनेक वेळा थांबतात. जिथे स्टॉकची किंमत खाली येऊन थांबते ते सपोर्ट, आणि जिथे किंमत वर जाऊन थांबते तिथे रेझिस्टन्स. आता मी जे हे तीन टूल सांगितले, तीन टूलचा वापर कसा करायचा हे मी सांगणार आहे प्रत्यक्ष chart वरती. मित्रांनो, आता आपण प्रत्यक्ष फील्डवरती जाणार आहोत, म्हणजे प्रत्यक्ष आपण वेबसाईटवर जाणार आहोत आणि तिकडे आपण स्टॉक कसं शोधायचा हे पाहणार आहोत. आता यासाठी तुम्हाला म्हटलं की मध्यम अस्थिरता असणारे किंवा चांगली लिक्विडिटी असणारे असे स्टॉक हवे असतील तर आपण लार्ज कॅपचे स्टॉक घ्यायचे. निफ्टी फिफ्टी इथे आहे, इथे इथले काही तुम्हाला स्टॉक शोधता येतील. त्यानंतर Nifty next fifty, Nifty mid cap fifty आणि निफ्टी मिड कॅप हंड्रेडपर्यंत तुम्ही जाऊ शकता. हे झाला, हा एक एक भाग झाला. दुसरं असं की मी म्हटलं होतं की अ-, अशी एक स्ट्रॅटेजी आहे ज्याचे मी दोन व्हिडिओज आधी बनवलेले आहेत की बावन्न वीक हायजवळ गेल्यानंतर कसा त्या स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची. तर हे बावन्न वीक हायजवळ गेलेले स्टॉक कसे शोधायचे, तर हे बघा, त्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सगळं सांगितलेलं आहेच, पण पुन्हा एकदा सांगतो की ह्या तीन लाईन ज्या दिसतात ना ग्रीन, हे म्हणजे बावन्न वीक हायजवळ पोचल्याची चिन्ह आहेत आणि हे जे रेड आहेत हे बावन्न वीक लोला जे स्टॉक आलेले असतात त्यांचे मार्किंग्स आहेत. ह्या तीन लाईन्स, दोन लाईन्स, आणि याचं जे पर्सेंटेज असतं की किती खाली आलेलं आहे ते इथे दिलेलं आहे बघा. बावन्न वीक हाय लो किती खाली आहे, within zero to two percent, two to five percent वगैरे. त्या दोन व्हिडिओमध्ये सगळी माहिती आहे डिटेलमध्ये, मी आता परत रिपीट करत नाही इकडे. तर आपण असं ठरल्यानंतर आता यातील स्टॉक जे आहेत हे एक लक्षात ठेवायचं की आपले स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक पंचवीस ते पाचशे या रेंजमधले शोधायचे आहेत. अति महागातले स्टॉक आपल्याला घ्यायचे नाही आहेत. आता आपण बॅकटेस्टसाठी दोन शेअर्स निवडूया, दोन किंवा तीन शेअर्स आपण बघूया लार्ज कॅपमधले. आता हा निफ्टी फिफ्टीमधले दोन शेअर बघूया. यामध्ये हा एक बघूया, विप्रो नाव लिहून घेऊया आपण, विप्रो. दुसरा पाहूया ज्याची किंमत आपल्याला पाचशेच्या आतमध्येच आहे. त्यानंतर आहे बी ई एल, हा एक पाहूया आपण, याची प्राईस पाचशेच्या आतमध्येच आहे. आता नंतर निफ्टी नेक्स्ट फिफ्टीमधले सुद्धा काही बघता येतील आपल्याला शेअर. निफ्टी नेक्स्ट फिफ्टी यामध्ये हा एक आपण पाहायला हरकत नाही काही, एक मिनिट मला वाटतं हा व्ही ई डी एल हा एक आपण पाहायला हरकत नाही, तोही पाचशेच्या आतमध्येच आहे. ओके, तर आपण तीन लिहून घेतले, बी ई एल, विप्रो आणि नेक्स्ट निफ्टी फिफ्टीमधला व्ही ई डी एल.
ची पायरी बॅक टेस्ट. आता असं आपण गृहीत धरणार आहोत की सात जानेवारी दोन हजार पंचवीसला आपण हे शेअर्स बघायला बसलेलो आहोत. तर पहिलं जे आपण तीन स्टेट टेस्ट करणार आहोत, अपट्रेंड आहे की नाही ओळखण्याकरता. जर अपट्रेंड असेल तरच आपण हा स्टॉक पुढे घ्यायचा की नाही घ्यायचा हे ठरवणार आहोत. तर पहिला मी स्टॉक घेतलेला आहे बी ई एल म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्स. आता आपण पहिले डेलीमध्ये बघूया. इथे हे टाईम फ्रेम आहे, मी इथे वन डे केलं. ओके, तर हा बघा कंटिन्यू जवळजवळ आपला पिरियड म्हणजे हा बावीस तेवीस दोन हजार बावीस तेवीसपासून आपल्याला बघायला मिळतो आहे की हा अपट्रेंडमध्ये आहे. पण पुढे मात्र, कारण आपला हा पिरियड पाठीमागचा आहे, ओके, अपट्रेंडमध्ये आहे तो, परंतु जर पुढे तुम्ही पाहिलं दोन हजार पंचवीस म्हणजे इथे सप्टेंबरपासून पुढे, तर हा साईडवेजला आहे, म्हणजे कुठेही तो वाढत नाही आहे किंवा कमीही होत नाही आहे, असा मध्यम मार्गावरती आहे. तसं हे आपल्याला रिस्कीच आहे इथे घेणं म्हणजे. ओके, तरीसुद्धा आपण एक पुढची टेस्ट बघूया. एक डेली झाली, आता weekly, weekly मध्ये जाऊया आपण. वन वीकचा आपण हा द्यायचा आहे. डेलीमध्ये एक दिवस म्हणजे एक कॅन्डलस्टिक असते. आता weekly मध्ये गेलो आपण, weekly मध्ये गेल्यानंतर सुद्धा आपण जर पाहिलं तर हा परत तसंच दिसतोय आपल्याला, कन्फर्म होतं आहे की इथे साईडवेज ट्रेंड आहे, कुठेही हालत नाही आहे, वर जात नाही की खाली जात नाही आहे. त्यानंतर आपण एक तासाचं बघूया, hourly, वन हवर. ओके, ह्यात जर पाहिलं आपल्याला तुम्हाला पाहायला दिस कळेल की सात जानेवारी आपण बघायचं आहे, बरोबर. सात असंच आपण गृहीत धरतोय की सात जानेवारीला आम्ही हे परचेस करतोय, स्टॉक खरेदी करतोय. तर इथे बघा हा डाऊनलाच आहे, त्यामुळे मी हा बी एल घ्यायचं नाही असं ठरवतोय, कारण त्याचा ट्रेंड मला फारसा काही चांगला वाटत नाही. पुढचा आपण स्टॉक बघूया, विप्रो. याचाही आपण अपट्रेंड आहे की नाही चेक करणार आहोत. सुरुवातीला जायचं टाईम फ्रेम डेलीमध्ये वन डे. ओके, हा अपट्रेंड दाखवतो आहे. चला पुढचं जाऊया, वन वीकचं पाहूया. वन वीकमध्ये सुद्धा तो दोन हजार पंचवीस हा अपट्रेंडमध्ये दाखवतो आहे. हा बघा, हा पिरियड आहे दोन हजार पंचवीसचा अपट्रेंड आहे. तिसरं hourly बघूया, सिक्स्टी मिनिट्सचा म्हणजे. ओके, यामध्ये सुद्धा तो
दोन हजार पंचवीस हा अपट्रेंडमध्येच आहे, हा आपण घ्यायला हरकत नाही. आता आपण पाच मिनिट्समध्ये जायचं आहे. हे सगळं पाहिल्यानंतर पाच मिनिट्समध्ये जायचं आहे. फाय मिनिट्सचा फ्रेम, टाईम फ्रेम. ओके, मी आता सात जानेवारीच्या इथे जाणार आहे की तिथे मी असं ठरवलं आहे की सात जानेवारीला मी हा स्टॉक घेतो आहे. आता मित्रांनो, आपल्याला कमीत कमी किमतीला स्टॉक घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त किमतीला विकायचा आहे, हे आपलं धोरण आहे. विप्रो आपण पाहिलेलं आहे. आता एक मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. ही ट्रिक तुम्हाला कोणीही सांगणार नाही, तुम्हाला यूट्यूबवर कुठेही मिळणार नाही. आपण विप्रो कंपनीच्या या शेअरवरती जायचं. तिथे गेल्यानंतर हा इथे हिस्टॉरिकल डाटा आहे, इकडे जायचं. साधारणतः आपण एक महिन्याचं पाठीमागचं बघायचं. आता आपण ठरलेलं आहे की सात जानेवारी आपण बॅक टेस्टसाठी तारीख धरलेली आहे. सहा तारखेला सोमवार आहे आणि मंगळवार सात तारीख आहे, सात जानेवारी दोन हजार पंचवीस. तर सात जानेवारीच्या आधीचा एक महिना साधारण असं बघायचं आपण की आपण जी घेणार आहोत ती प्राईस नेमकी कुठे आहे, म्हणजे हाय जवळ आहे की लो जवळ आहे. हिस्टॉरिकल डाटावरती आपण आत्ता आलेलो आहोत. इथे डेट चेंज करायची, इकडे डिसेंबर दोन तारीख द्यायची आणि इथे साधारण सात आठ दिली तरी चालणार आहे. आठ देऊया आपण, चला आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. आता ह्यामध्ये फिल्टर करायचं. फिल्टर केल्यानंतर आपल्याला ही फिगर मिळेल इकडे. हे बघा, हा दोन डिसेंबरपासून ते सात आठ जानेवारीपर्यंत आपल्याला ही फिगर्स आलेले आहेत इथे. ओके, आता हे बघा इथे हे जे ग्रीन आहे म्हणजे हायेस्ट दोन डिसेंबरला तो पाचशे पंच्याऐंशीपर्यंत गेला होता, बापरे. आणि त्यानंतर का नेक्स्ट डेला तीन डिसेंबरला तो जवळजवळ दोनशे एकोणनव्वद म्हणजे फिफ्टी पर्सेंट तो खाली आलेला आहे. खाली आला तर म्हणतो आपल्याला घ्यायला मिळते. याचा अर्थ असा होतो आहे की त्या दोनशे पाचशे पंच्याऐंशीपर्यंत हायेस्ट तो गेलेला आहे. पुढे जाऊया आपण. आता आपण हा दोनशे एकोणनव्वदला इथे तीन डिसेंबरला आलेला आहे. आत्ता आपण आज जो बघणार आहोत म्हणजे सात जानेवारीला किंवा आठ जानेवारीला, तर ती प्राईस किती आहे ती बघूया आपण. कारण ती प्राईस असणार आहे दोनशे एकोणनव्वद वगैरे, सात जानेवारी दोनशे एक्क्याण्णव वगैरे आहे. म्हणजे थोडक्यात दोनशे एक्क्याण्णव दोनशे नव्वदच्या दरम्यान आहे, म्हणजे हा लोलाच आहे अजून. आता आपण ॲक्च्युली chart वर जाऊया. हा विप्रोचा chart फाईव्ह मिनिट्सचा टाईम फ्रेम, सात तारीख आपण बॅक टेस्टसाठी इथे आहोत. आता ह्यामध्ये ना आपण बॅक टेस्ट करताना आपण एक आर एस आयचा फायदा घ्यायचा. आर एस आय थर्टी म्हणजे oversold, R S I seventy म्हणजे ओव्हरबॉट. इथे आता आपण असं पाहायचं आहे की मला आर एस आय थर्टीमध्ये कुठला स्टॉक मिळू शकतो. आता इथे एक आणि ह्या दुसरा support and resistance हेही आपल्याला पाहायचं आहे. हे जर तुम्ही पाहिले इथे ही आहे सहा तारीख. हा बघा इथे स्टॉक इकडे खाली येऊन वर गेलेला आहे. थोडक्यात इन the की हा सपोर्टची लाईन तयार झालेली आहे इथे. तसंच वरती सपोर्ट इकडे पण आहे, यानंतर खाली आलेलं नाही आहे. आता सात तारखेला काय झालं आहे, RSI मला पाहायचा आहे. RSI थर्टीच्या खाली जर स्टॉक आला असेल तर मी घेणार आहे. RSI thirty सात तारखेला हा इथे RSI बघा थर्टी थ्री आहे, म्हणजे इथे सात तारखेला मी स्टॉक घेणार नाही, कारण तो थर्टीच्या खाली नाही आहे, तो इथून वर जाऊ शकतो. मला कमीत कमी किमतीतला स्टॉक हवा आहे. मी सात तारखेला बंद करेन माझं ट्रान्झॅक्शन. मी आठ तारखेला पुन्हा पाहीन, कारण विप्रो मी पाहिलेला आहे अपट्रेंडमध्ये आहे. मी आठ तारखेला परत ओपन केला माझा लॅपटॉप आणि मी पाहिलं तर आठ तारखेला हा RSI जो आहे हा इथे बघा R S I twenty seven, yes आता मी घेऊ शकतो, कारण का हा तीसच्या खाली आलेला आहे. ट्वेंटी सेवन ट्वेंटी, कारण हा दहाच्या सुमारास हा इथे बघा तेहतीस आलेला आहे, परत तो हा इकडे खाली आहे सव्वा नऊ वाजता. मी इकडे आता सरळ ओपन झाल्यानंतर मी इथे बाय केला, बायची प्राईज आहे इथे मी सरळ मी इथे बाय केला दोनशे नव्वद पंचावन्नला मी बाय केला. स्टॉपलॉस मला लावायचा आहे. मी साधारण पाठीमागचं जर बघितलं सपोर्ट ह्याला कधी मिळाला आहे ते बघा इथे दोनशे नव्वद सत्तरलाच काहीतरी आहे, मी it's okay. मग ह्याच्या खाली तुम्ही एक दोन तीन रुपयाने स्टॉपलॉस लावू शकता, ते स्टॉपलॉस आपण लावायचा आहे. आता टार्गेट ठेवायचं आहे आपल्याला प्रॉफिटचा, पण काही जण तीन टक्के चार टक्के असं टार्गेट ठेवतात आणि मला असं वाटतं की स्विंग ट्रेडिंगमध्ये छोटी छोटी प्रॉफिट घेऊन बाहेर पडायचं आपण, म्हणजे आपल्याला जे आपले कॅपिटल आहे ते आपल्याला रोटेट करता येईल. आता मी एक समजा चार टक्केचा प्रॉफिट जर धरला तर साधारण दहा ते बारा रुपये जर समजा स्टॉक वाढला तर मी तो विकून टाकणार आहे. नऊ तारखेला काय झालं आहे, थोडासा वाढलेला आहे स्टॉक, परंतु तो साधारण हा इथे बघा सत्तर शहात्तरपर्यंत गेलेला आहे, पण फार जा वाढलेला नाही, सात रुपयेच फक्त वाढला आहे. मी थोडं थांबेन जरा, तर माझं टार्गेट ठरलेलं आहे ना दहा ते बारा पाहिजे मला. पुढे दहा तारीख, दहा तारखेला तुम्ही पाहिलं RSI पुन्हा पाहूया, बघा सत्तर ऐंशीपर्यंत गेलेला RSI. आता इथे आपण बाहेर पडायचं आहे आणि प्राईस पण बघा, समजा आता सव्वा नऊला हे असं झालेलं आहे, तुम्ही समजा लॅपटॉप उशिरा सुरू केलात किंवा तुम्ही जर उशिरा बसलात तरी तुम्हाला हे मिळणार आहे. बारा वाजता जरी बसलात तरी हे बघा इथे तीनशे दोन तीनशेपर्यंत गेलेला आहे तो, इथे तुम्ही बाहेर पडू शकता, सेल करू शकता. म्हणजे दोनशे नव्वदला घेतला होता, तीनशे दोन पन्नासला बाहेर पडलो आपण, कारण अकरा पंच्याण्णव म्हणजे रफली बारा रुपयाचा आपल्याला फायदा होतो आहे. शंभर शेअर घेतले असते तर आपल्याला पर शेअर बारा रुपये म्हणजे बाराशे रुपयाचा फायदा झाला असता. हा ग्रॉस प्रॉफिट आहे. ब्रोकरेज आणि काही टॅक्सेशन तुमचं जर काही असेल तर तो त्यातून कमी होईल, ते नॉमिनल असेल अर्थात. तर आपण दोन दिवसामध्ये म्हणजे आठ तारखेला घेतला, दहा तारखेला विकला आणि बाराशे रुपये फायदा मिळाला. हीच तर स्विंग ट्रेडिंगची ताकद आहे मित्रांनो. ही ताकद ओळखा. काही फार मी डोकं चालवलेलं नाही आहे. RSI सत्तर आणि RSI तीस यावरती मी राहिलो आणि अपट्रेंड आहे की नाही एवढं ओळखलं. लार्ज कॅपमधला मी शेअर घेतला. पुढचा अजून एक शेअर बघूया आपण. मगाशी जसं आपण विप्रोचं पाहिलं हिस्टॉरिकल डाटा, तसंच आता हा व्ही ई डी एल वेदांता लिमिटेडचं पाहूया हिस्टॉरिकल डाटा. यामध्ये डेट द्यायची आहे आपल्याला दोन डिसेंबर ते आठ जानेवारीपर्यंत देऊया, दोन हजार पंचवीसपर्यंत. फिल्टर खाली गेल्यानंतर आपल्याला कळेल हा सोळा डिसेंबरला हा पाचशे सव्वीस रुपये गेलेला आहे मित्रांनो आणि तीस डिसेंबरला हा फोर थर्टी सेवनपर्यंत आलेला आहे. म्हणजे साधारण चारशे सदतीसच्या आसपास हा लो आलेला होता. ई डी एलचा म्हणजे वेदांताचा तुम्हाला क्विकली एक अपट्रेंड आहे की नाही आपण पाहूया पटकन. यामध्ये वन डेचा आपण पाहूया. ओके, अपट्रेंड आहे हा पहा. त्यानंतर weekly पाहूया, वन वीक अपट्रेंड आहे. त्यानंतर एक तासाचा म्हणजे सिक्स्टी मिनिट्सचं पाहूया, ओके आहे. त्यानंतर आता आपलं खरेदी करायचं की नाही ते आपण ठरवायचं आहे. फाय मिनिट्सचा chart पाठीमागे जातोय जरा. आता इथे आता मी आलेलो आहे सात तारखेला. हा इथे सपोर्ट आहे, या सपोर्टने तो वरती गेलेला आहे चारशे एक्केचाळीस काहीतरी किंमत. सात तारखेला तर मला घ्यायला चान्स कुठे दिसत नाही आहे, कारण याने काही रेझिस्टन्स ब्रेक नाही केलेला कुठे. हा बघा इथे रेझिस्टन्स इथे जो आहे ना, मागे हा हायच आहे, वरतीच आहे हा. हा बघा, हे काय त्यांनी ब्रेक नाही केलेली. ही जी वरची जी हायेस्ट आहे ना फोर सिक्स्टी फाय वगैरे, ही काय त्यांनी ब्रेक नाही केलेली. त्यामुळे मला एकतर आयदर सपोर्ट रेझिस्टन्सचा फायदा काय असतो की समजा त्याने रेझिस्टन्स ब्रेक केलं तर तिथे आपण एंट्री घेऊ शकतो, कारण हा पुढे पुढे वाढत जाणार आहे. पण तसं इथे काय दिसत नाही आहे. मग सात तारखेला मग खाली पण आलेलं नाही आहे. आर एस आयसुद्धा बघा, याचा RSI जो आहे तो छत्तीस वगैरे असा आहे, मी तीसच्या वरतीच आहे. तर मी सात तारीख मगासारखंच विप्रोसारखं मी सात तारीख सोडून दिली. सात तारखेला काही ट्रान्झॅक्शन करायचं नाही, मी लॅपटॉप माझा बंद केला. आठ तारखेला मी पुन्हा लॅपटॉपवरती ओपन केलं मी मार्केट ओपन झाल्यानंतर, आणि मी पाहिलं आठ तारखेला काय झाले बघा. आता आठ तारखेला हा इथे सुरुवातीलाच अगदी स्टॉक हा बघा इकडे नेहमीप्रमाणेच हा इथे आलेला आहे सतरा. बघा RSI सतरा एकोणीस हा इथे आहे, हा इकडे सतरा आहे. हा बघा इथे ही प्राईज आहे. थोडं जर पुढे गेलं तरी आपण चारशे त्रेचाळीस वगैरे अशी प्राईज आहे. ओके, चारशे त्रेचाळीस रुपये तीस पैशाला मी घेतला. स्टॉप लॉस मी इथे लावू शकतो. हा बघा इथे सपोर्ट जर आपण धरला तर हा सपोर्ट आहे चारशे एक्केचाळीस वगैरे. ठीक आहे, चारशे त्रेचाळीसला घेतला, चारशे एक्केचाळीस स्टॉप लॉस लावला. पुढे गेल्यानंतर तारीख आली जवळजवळ पंधरा तारखेला सुद्धा वाढायला लागलेला आहे. हा बघा, पंधरा तारखेला वाढायला लागला, सोळा तारखेला अप जायला लागला आहे तो. सतरा तारखेला काय झालं आहे बघा, सतरा तारखेला बघा, सतरा तारखेला हा RSI आहे अठ्ठ्याहत्तर. ओके, RSI अठ्ठ्याहत्तर आहे. सतरा तारखेला मी फोर फिफ्टी सिक्सला हा स्टॉक सेल आउट केला. मला प्रॉफिट झालेला आहे तेरा रुपयाचा, तेरा रुपयाचा प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे माझ्या घेतला मी फोर फोर्टी थ्रीला, फोर फिफ्टी सिक्सला मी सेल केला, मी तीन टक्के साधारण मला एक अप्रॉक्सिमेटली प्रॉफिट झाला पाय झालेला आहे. शंभर शेअर घेतले असेल तर पर शेअर मला तेरा रुपये म्हणजे तेराशे रुपये मिळाले असते. हा ग्रॉस प्रॉफिट झाला. यातलं ब्रोकरेज आणि तुमचं जे टॅक्सेशन काय जे असेल ते वेगळं, पण तेही नॉमिनल असतं. म्हणजे मी परत तारीख बघा, मी आठ तारखेला शेअर घेतला आणि सतरा तारखेला मी नऊ दिवसामध्ये मला बाराशे तेराशे रुपये मिळाले. ओके,
तर मित्रांनो, ही होती प्रॉफिटेबल स्टॉक शोधण्याची सोपी पद्धत. मला वाटतं तुम्हाला सगळ्या पद्धत जी आहे ते अगदी सोपी वाटली असणारच. जर तुम्हाला काही शंका असतील तर कॉमेंटमध्ये जरूर विचारा. मी त्याचा मॅक्झिमम प्रत्येक कॉमेंटला मी उत्तर देत असतो. त्यामुळे तुम्ही एखादा प्रश्न विचारला तर कॉमेंटला मी जरूर उत्तर देईन. आणि पुन्हा एकदा भेटूया आपण एखाद्या अशाच नवीन विषयासोबत, जो तुम्हाला फायदेशीर ठरेल, जो तुम्हाला त्यातून नॉ काही नॉलेज मिळेल, अशा विषयासोबत पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत राम राम.
व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.